आणि त्यामुळे तशी काही विचार डोक्यात न ठेवता जळगाव जामोद कॉटन मार्केटने जे काही प्रस्ताव दिले, अजून तर माझ्याकडे एकही प्रस्ताव आला नाही किंवा माझ्याशी कोणी संपर्कही केलेला नाही, पण तो केला तर निश्चितपणे मला आनंद होते की ठीक आहे, आपल्या भागात माझं एकच असतं, मी जे करू शकत नाही दुसरा कोणी करते त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला सहकार्य करावं. ज्या ज्या संस्था या मतदारसंघात असतील कोणत्याही माणसाच्या सगळ्यांना चांगला अनुभव असेल मला वाटते, असं कोणीच म्हणू शकत नाही. ज्या ज्या संस्था असतील त्या संस्थाच्या आल्यानंतर त्यांना मदत करणे, सहकार्य करणे माझा कर्तव्यच आहे. कारण शेवटी त्याचा शेवटचा परिपाक आहे की तो माझ्याच मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट होते आहे, मग तो कोणीही करो. त्यामुळे असे विचार न करता आता आपण संग्रामपूरमध्ये आता दीड कोटीचं हे काय म्हणतात त्याला ते
शेतकरी भवन.
हां संत गा शेतकरी भवन आपण आता मंजूर केलेलं आहे. तुम्ही प्रस्ताव द्या, तुमचं होणार नाही असं थोडी आहे, पण त्यासाठी ती मानसिकता बनवावी लागते, ती मानसिकता बनवावी लागते. आता ती एखाद्यावर समजा जायचंच नाही तर त्याला माझाही उपाय नाही, त्याला माझा उपाय आहे का? नाही आहे. त्यामुळे सगळ्या संस्था भरभराटीस यावा हाच प्रामाणिक प्रयत्न माझा असतो.